नमस्कार मंडळी, आज आपण मिंत्रावरून शॉपिंग केलेली आहे. तर बघा, तर त्यामध्ये आता काय काय आलं आहे ते बघूया आपण. आता आपण याचे अनबॉक्सिंग करूया. तर आता मी तुम्हाला हे खोलून दाखवणार आहे. कट करताना थोडंसं लांबून करायचं, नाही तर आतमध्ये जे काही आपले प्रोडक्ट असतात ना, तर ते कपडे वगैरे असतील ना, तर ते कट करताना मात्र काळजीपूर्वक आपल्याला हे कटिंग करायचे आहे. जर आतमध्ये कपडा कटिंग झाला तर पूर्ण तुमचा वाया जाईल. तर इथे माझ्या मुलाने बघा माझ्या नातीसाठी एक ड्रेस मागवलेला आहे. बघा तुम्ही बघू शकता, टी शर्ट मागवला होता. तर तो मी आधी सर्वात आधी तुम्हाला तो दाखवणार आहे. तर खूप छान असा टी शर्ट आलेला आहे, सुंदर आहे. आणि याची प्राईस तुम्हाला मी व्हिडिओच्या खाली, सगळ्या प्राईस व्हिडिओच्या खाली याच्या लिंक सगळ्यांच्या देणार आहे. तर तुम्हाला मागवायचे असेल तर तुम्ही असे ऑनलाईन मिंत्रावरून शॉपिंग करू शकता. तर आता आपला हा झाला टी शर्ट. इथे काही शर्ट मागवले आहेत आणि स्वतःसाठी ऑफिससाठी ऑफिस वेअर शर्ट आहेत. तर हे सुद्धा आपण बघूया. खूप स्वस्तात त्याला भेटले होते, तर अशा प्रकारे त्यांनी ते मागवलेले आहेत. कारण जर तुम्ही दुकानात जर घ्यायला गेले ना, तर तुम्हाला कुठलाही शर्ट हजाराच्या चांगल्या क्वालिटीत जर घ्यायचा असला ना, तर 1000 रुपयाच्या खाली मिळत नाही. पण अशी ऑनलाईन शॉपिंग जर केली ना, तर त्याला तुम्हाला चांगल्या प्रकारे डिस्काउंट पण मिळतो आणि क्वालिटी पण चांगली आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे किती शर्ट मागवले आहे बघूया, मला पण माहीत नाही. तर हा एक आहे. तर जवळपास कलर त्याने असे त्याच्या ऑफिसच्या साठी त्यांनी लाईट कलरचे मागवलेले आहे. त्याला निळा कलर खूप आवडतो म्हणून त्यांनी स्काय ब्ल्यू असा कलर हे मागवलेले आहे. तर फक्त डिझाईनमध्ये फरक आहे, कलर जवळजवळ सेमच आहे. तर याची पण क्वालिटी चांगली आहे. तर आता हे जर बसले नाही ना, तर हे आपण परतसुद्धा करू शकतो आणि आपण दुसरे मागवू शकतो. तर आता हा झाला दुसरा, तिसरा बघा. तर 3 शर्ट मागवले आहे आणि एक पॅन्ट मागवलेली आहे. तर सगळे जवळपास ब्ल्यू शेडमध्येच आहे, स्काय ब्ल्यू शेडमध्ये. तर हा थोडासा डार्क आहे, तर त्याला हे कलर जास्त आवडतात म्हणून त्यांनी ह्या कलरमध्ये तुम्हाला जसे पाहिजे तसे कलर मिळून जातील. सगळे कॉटनचे आहेत, तर गरमीमध्ये असे कॉटनचे शर्ट घालायला चांगले वाटतात, गरम होत नाही त्यामुळे. तर किमती याच्यावर बऱ्याच जास्त दिलेल्या असतात, पण तुम्ही जर मागवायला गेले ना तर तुम्हाला बऱ्याच कमी किमतीत हे मिळून जातील. आता एक पॅन्ट मागवलेली आहे, तर पॅन्ट बघूया, ब्लॅक कलरची आहे.
तर बघा पॅन्ट पण कॉटनची आहे. तर अशा प्रकारे आपली ही ऑनलाईन शॉपिंग झालेली आहे. तर तुम्हाला ही ऑनलाईन शॉपिंग जर मागवायची असेल तर मी व्हिडिओच्या खाली सगळ्या कपड्यांची लिंक तुम्हाला देणार आहे, तुम्ही मागवू शकता. तर असे तुम्ही जर बाहेर गेले ना दुकानात घ्यायला तुमचा वेळ तर जातोच, पण किमती पण खूप असतात. आणि अशी तुम्ही घर बसल्या शॉपिंग करू शकता, तुम्हाला तुमचा वेळसुद्धा जाणार नाही आणि तुम्हाला कमी किमतीत असे कपडे तुम्ही घरच्या घरी मागवू शकता. तर ही मी जी मागवलेली शॉपिंग तुम्हाला कशी वाटली आणि यापुढे सुद्धा मी बऱ्याच काही मागवलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अजून एक माझा मी सुनबाईसाठी एक ड्रेस मागवलेला आहे, तो अजून आलेला नाही, तर तो सुद्धा मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर आता आपण तो गाऊन आल्यानंतरच तुम्हाला पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर आता बघा आपण अजून इथे काही सामान मागवलेलं आहे, तर काही काय काय आहे बघूया. तर आता एक एक तुम्हाला मी खोलून दाखवणार आहे. सगळं आम्ही मिंत्रावरूनच मागवलेलं आहे. आणि कुठलीही वस्तू मागवताना मात्र त्याची रेटिंग पहिल्यांदा बघायची. त्याची रेटिंग जर 4च्या वरती असेल ना तर ते कुठलंही प्रोडक्ट असेल तर ते चांगलं असेल. तर अजून एक टी शर्ट आलेला आहे बघा. तर दोन वेगवेगळ्या कलरची अशी टी शर्ट मागवलेली आहे. तर कुठल्याही बापाला मुलीसाठी खूप लाड करतात बाप मुलींचे. तर आता आमच्या घरात मुलगी आलेली आहे, तर आम्ही त्याची वेगवेगळ्या प्रकारचे असे आम्ही मागवलेले आहे. तर अजून एक टी शर्ट आलेला आहे, तर त्याने स्वतःसाठी मागवलेला आहे बघा. तर अशा प्रकारे अशी भरपूर शॉपिंग केलेली आहे. तर तुम्ही दुकानाच्या अर्ध्या किमतीत ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता. तर टी शर्ट भरपूर त्यांनी बाळासाठी मागवलेले आहेत. आता हे वेगळं प्रकारचं आहे थोडासा, तर त्यासाठी तुम्हाला दुकानात जायची सुद्धा. हे जंपसूट आहे तर बेबीसाठी, तर बघा खूप सुंदर आहे. आणि आता हे बघूया काय आहे ते. तर कटिंग करताना मात्र काळजीपूर्वक. तर हे काय आहे, तर ही अजून एक मला वाटतं पॅन्ट आहे. हां, अजून एक पॅन्ट मागवलेली आहे. तर ही नेव्ही ब्ल्यू कलरची आहे. तर ती पहिली काळी होती ब्लॅक कलरची, तर ही नेव्ही ब्ल्यू कलरची आहे. तर अशा प्रकारचे आता हे आपले, तर अजून 2-3 प्रोडक्ट आपले शिल्लक आहे यायचे.
आता यामध्ये काय आहे बघूया आपण. तर मला पण माहीत नाही काय आहे. तर हे चष्मा आहे बघा, चष्मा मागवलेला आहे. तर गाडीवर, फोर व्हीलरवर किंवा टू व्हीलरवर तुम्ही हा चष्मा लावू शकता. डे नाईट म्हणून चष्मा आहे, खूप चांगल्या क्वालिटीचा आहे आणि खूप कमी किमतीत मिळालेला आहे. तर ह्या सगळ्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली सगळ्यांची प्रोडक्टची लिंक तुम्हाला देणार आहे. तर अशा प्रकारचे आपले सर्व प्रोडक्ट आलेले आहेत. अजून काही शिल्लक आहे तर ते सुद्धा मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. तर रोज थोडे थोडे येतात, मागवले एकदम आहे, पण वेगवेगळ्या कंपन्यांचे असल्यामुळे वेगवेगळ्या दिवशी येतात. कधी काहीचे लवकर येतात, काहीचे लेट येतात. तर अशा प्रकारे आपले ह्या सगळ्या वस्तू आलेल्या आहेत. तर बघूया आता आपण काय आलेलं आहे. तर आता आपल्याला अजून एक आपला, तर इथे गाऊन मागितलेला आहे, छान आहे. तर पूर्ण कॅमेऱ्यात तर तुम्हाला मी दाखवू शकत नाही. तर बघा छान आलेला आहे आणि प्राईससुद्धा खूप कमी आहे. तर याचीसुद्धा प्राईस मी तुम्हाला डायरेक्टली सगळ्यांच्या सांगू शकत नाही, पण सगळ्यांच्या प्राईस मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, त्याच्या लिंक पण देणार आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे ऑर्डर करू शकता. तर खूप छान असे ऑनलाईन तुम्ही शॉपिंग करू शकता. तर अशा प्रकारे आपली ही ऑनलाईन शॉपिंग कंप्लीट झालेली आहे. तर अजून एक बेबीसाठी काही येणार आहे ते प्रोडक्ट, ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवणार आहे.
आता हे आपलं शेवटचं पार्सल आहे, तर ते तुम्हाला मी खोलून दाखवते काय आलं बघूया. तर हे मी ऑलरेडी खोललं होतं. तर याच्यात बेबीसाठी छोटासा बेबीसाठी फ्रॉक आलेला आहे. तर बघा खूप सुंदर असा हा बेबी फ्रॉक आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मस्त फ्रॉक आलेला आहे.
आणि मुलींना फ्रॉक हे छान दिसतात आणि फ्रॉकमध्ये व्हरायटीसुद्धा भरपूर असतात. तर अशा प्रकारे आपली सर्व ऑनलाईन शॉपिंग ही झालेली आहे. तर ही शॉपिंग तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही मिंत्रावरून ऑर्डर करू शकता आणि त्याच्या सर्वांच्या लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही ह्या लिंक नक्की बघा आणि नक्की ऑर्डर करा. आणि दुकानापेक्षा तुम्हाला नक्कीच अर्ध्या किमतीत हे ऑनलाईनची शॉपिंग तुमची होईल. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. Thank you.